Puran poly बनवण्यासाठी किती डाळ आणि किती पाणी घ्यावं याचं गणित तुम्हालाही लागत नाही का? तर अशा सर्व प्रश्नांची उत्तरे घेऊन मी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही सहा माणसांचा स्वयंपाक करत असाल तर एक ग्लास हरभऱ्याची डाळ घ्या, त्याला कुकरमध्ये टाका आणि कुकरमध्ये त्याला स्वच्छ धुवून घ्या. त्याच्यानंतर एक ग्लास डाळीला तुम्ही दोन ते अडीच ग्लास पाणी टाका, त्यामुळे डाळ खूप छान शिजते. त्यानंतर तुम्ही कुकरचं झाकण लावून साधारणतः एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्या. त्याच्यानंतर तुम्ही थंड कुकर थंड झाल्याच्यानंतर तुम्ही शिट्टी काढून यातील जे उरलेलं पाणी आहे ते बाजूला एका पातेल्यामध्ये काढून घ्या आणि त्याच पातेल्यामध्ये काढलेल्या पाण्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. हे अशी कटाच्या आमटीसाठी आपण हे पाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. पाणी काढल्याच्या नंतर हे डाळ अशी दिसते. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तर हा गूळ मी चाकूच्या मदतीने काढून घेत आहे. तुम्ही ह्याला खिसू शकता किंवा बारीक वाटून पण घेऊ शकता, ज्याने की तो पुरणामध्ये व्यवस्थित वितळेल. आणि साधारणतः जेवढी आपण डाळ घेतली तेवढं जर आपण त्यात गूळ टाकलं तर चव चांगली येते. तुम्ही कमी जास्त गोड करू शकता. त्यानंतर पुरणाला टेस्ट येण्यासाठी मी त्यामध्ये थोडीशी बडीशोप आणि विलायची पूड टाकलेली आहे. तर मी ती वाटून घेते आणि नंतर मी ती पुरणामध्ये टाकत आहे. हे बघा. त्यानंतर आपण सगळं हे एकजीव करून घ्यायचं आणि पुरण आणि पुरण गरम असतानाच आपण हे हे पुरण आपण पुरण यंत्रामध्ये वाटून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल तर बारीक चाळणी मिळते, त्याच्यामध्ये पण टाकून तुम्ही तांब्याच्या साहाय्याने तुम्ही त्याला गाळून घेऊ शकता. आणि पुरण गरम असतानाच तुम्ही ह्याला वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते पटकन वाटलं जाईल. शेवटी जे ह्यामध्ये कडेला जे पुरण लागलेलं आहे ते तुम्ही कटाच्या आमटीमध्ये टाकू शकता. मी कणिक मळण्यासाठी घेतलेली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे थोडं थोडं पाणी टाकत टाकत मी पीठ मळून घेत आहे.
तुम्हाला जर पोळीचा कलर पिवळा हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये हळदही टाकू शकता चिमूटभर, नाहीतर मग असंही तिंबलं तरी पोळी छान होते. पोळीसाठी आपल्याला पीठ हे जास्त घट्ट नाही तिंबायचं आहे, ते आपल्याला अगदी मऊस तिंबायचं आहे. आणि हे पीठ तुम्ही तीस मिनटं बाजूला झाकून ठेवायचं, जेणेकरून ते छान असं भिजेल. पालक भजी बनवत आहे, त्यामध्ये मी या वाटीने एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन म्हणजे छोट्या चमच्याने दोन चमचे गव्हाचं पीठ त्यामध्ये टाकत आहे आणि चार हिरव्या मिरच्या हा ओवा असा मी चुरडून टाकत आहे. त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद टाका आणि हा पालक आहे तो पण तुम्ही त्यामध्ये ॲड करा आणि चवीनुसार मीठ. त्यानंतर पालकाला पाणी सुटते, त्यामुळे एकदम थोडंसं पाणी तुम्ही त्यामध्ये टाकत जा, जेणेकरून ते पातळ नाही होणार. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी हे बघा अशी ठेवायची आहे. आणि हे भजे तुम्ही लगेच तळून घ्या. भजे तळण्यापूर्वी तुम्हाला त्यामध्ये थोडासा चिमूटभर खायचा सोडा टाकायचे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट पण टाकू शकता आणि हे कडक तेल थोडंसं टाकायचं आणि हे मिश्रण एकदम एकजीव होईपर्यंत त्याला फेटून घ्यायचं, म्हणजे जो खायचा सोडा टाकलेला आहे तो त्यामध्ये व्यवस्थित हे होऊन जाईल. आणि हे भजे तळण्यापूर्वी मी पापड तळून घेत आहे, कारण की भज्यामध्ये जे आपण हळद टाकले त्याचा कलर तेलामध्ये उतरतो, तर तो पापडही पांढरा नाही दिसत. सो त्यामुळे मी आधी पापड तळून घेत आहे आणि तुम्हीही आधी पापडच तळून घेतले पाहिजे. हे पापड तळल्याच्या नंतर आपण हे भजे तळून घेऊ. महत्त्वाची टिप्स, पालकाला पाणी सुटतं, सो त्यामुळे जेव्हा तुम्ही भजे तळायला घेणार आहात त्याच्या एक दोन ते तीन मिनटापूर्वीच पालक हा भज्याच्या पिठामध्ये टाकायचा असतो, जेणेकरून त्याला जास्त पाणी नाही सुटणार. हे बघा, अशी परफेक्ट पालक भजी बनवून तयार होतात, एकदम कुरकुरीत होतात आपण त्यामध्ये कडक तेल टाकल्यामुळे. आता आपण कटाची आमटी बनवून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही एका पातेल्यामध्ये तीन चमचे तेल टाकायचं आणि त्यामध्ये तुम्ही मोहरी, जिरा आणि कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर कोथिंबीर, खोबरं आणि अद्रकची पेस्ट टाकायची आणि ह्याला छान असं खालवर करायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही हिंग टाकायचं. हे मिश्रण छान असं तळलं की त्यामध्ये तुम्ही टमॅटो टाका, जेणेकरून त्याला खूप छान चव येते आणि आवश्यकतेनुसार मीठ टाका, जेणेकरून ते टमॅटो छान शिजलं जाईल. त्यानंतर धने पावडर टाकायची आणि काळं तिखट वापरायचं याच्यासाठी, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकून त्याला छान असं एकजीव करायचं.
हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यामध्ये छोट्या चमच्यानं हळद टाका आणि ही चिंचेची प्युरी टाकायची. तर डाळ शिजलेलं जे हे पाणी आपण बाजूला काढलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आणि आपल्याला आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकून घ्यायचं आणि वरून कोथिंबीर टाकायची आणि ही आपली कटाची आमटी तयार. हे पीठ आहे जे आपण अर्धा तास बाजूला ठेवलं होतं भिजवण्यासाठी, त्याच्यामध्ये तुम्ही एक चमचा तेल आणि थोडंसं हाताला पाणी लावून ह्या पिठाला एकदम मऊसर असं तिंबून घ्या, त्यामुळे पोळ्या एकदम मऊ होतील. हे बघा, आपलं पुरण तयार आहे. पण आता पुरणपोळी बनवायला घेऊ. तुम्हाला एक कणकेचा छोटासा गोळा तयार करायचा आहे. एकदम छोटेसे गोळे बनवायचे आणि त्यामध्ये जेवढा आपण पिठाचा गोळा घेतला आहे तेवढंच पुरण आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. पुरण भरण्यासाठी आपल्याला ह्या कणकेच्या गोळ्याला असं छान असा वाटीसारखा आकार द्यायचा आहे. हे बघा, तुम्ही हे असं बनवायचं जेणेकरून यामध्ये पुरण एकदम व्यवस्थित बसेल आणि आपल्याला तो उंडा बांधता येईल. त्यानंतर आपल्या हाताच्या दोन्ही अंगठ्याने आपल्याला हे पुरण असं आतल्या साईडला प्रेस करायचे आणि हे बघा, ह्या हाताने असं तुम्हाला हा व्यवस्थित असा शेप देऊन गोळा बनवायचा आहे. आणि वरला उरलेला भाग आपल्याला बाजूला काढून ह्याला असं आपल्या चिमटीमध्ये घेऊन त्याला प्रेस करायचं, जेणेकरून पुरण हे बाहेर नाही येणार. आणि दोन्ही साईडला छान असं पीठ लावून आपण पुरणपोळी बनवूया. खाली पण तुम्हाला कपड्याला पीठ लावायचे आणि दोन्ही हातामध्ये हे बघा, मी जसं करताय तसंच तुम्ही करा. आणि त्याच्यानंतर हे पुरणपोळी अशी गोल गोल हात फिरवत आपण लाटून घ्यायची. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही पुरणपोळी बनवता त्यावेळेस तुमचं पुरण चपातीच्या बा बाहेर नाही येणार आणि तुमची पुरणपोळी एकदम परफेक्ट होते. अशी गोलाकार तुम्ही त्याला लाटून घ्यायचं. आपले काठ जाड राहतात, त्यामुळे काठाच्या साहाय्याने पण पोळीला लाटायचं. आणि हे अशा पद्धतीने तव्यावरती थोडंसं तेल टाकून आपण हे पुरणपोळी भाजून घ्यायची. सुरुवातीला गॅसची फ्लेम हे थोडीशी हाय ठेवायची.
जेणेकरून आपली पोळी करपणार पण नाही आणि एकदम छान अशी भाजेल. त्यानंतर तुम्ही तिला पलटायचं. पलटल्याच्या नंतर थोडंसं फ्लेम तुम्ही हाय करू शकता, पण सध्या माझा तवा गरमच आहे. आणि हे बघा, वरतून तुम्ही तूप किंवा तेल या दोन्हीपैकी काही टाका आणि छान अशी पोळी भाजून घ्या. हे बघा, आपली पोळी कशी फुगत आहे. आणि पुरणपोळीची वाफ आपल्याला खूप जास्त पोळते, त्यामुळे तुम्ही हे असं उलथन्याचा किंवा एका भातवडीचा यूज करू शकता. आणि ही परफेक्ट आपली पुरणपोळी तयार आहे आणि याला आपण बाजूला काढून घेऊया. जर अशा पद्धतीने तुम्ही जर पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असाल तर हा अगदी दीड ते दोन तासात तुमचा स्वयंपाक तयार होईल. तर चला आपण ही तुलसी पत्ता असं ठेवून आपण याला गार्निश करूया.